हा प्लॉट पूर्णपणे मागच्या वर्षी रासायनिकवर होता. मी पण मध्ये आधी चक्कर मारत होतो, सांगत होतो आपलं पण कधी मध्ये वापरा, पण ते म्हणले आम्हाला हे मागच्या वर्षी रासायनिकवर काढायचा होता, काढला त्यांनी. आणि यंदा ही पूर्णपणे आपल्या रॅडिक्सच्या प्रोडक्टवर चालू आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही ह्या वर्षी पूर्णपणे शेड्यूल आपलं वापरलं आहे, तर काय बदल जाणवतोय का?
हो. भरपूर बदल आहे, काळोखी आहे. आणि विशेष म्हणजे एक किलो सुद्धा भेसळ रासायनिक काय टाकलेलं नाही. आणि समजा तुमच्या औषधावरच हे चालू.
तुम्हाला विश्वास होता का बाबा बिगर बेसळ डोसची भाग अशी होऊ शकते, असा विश्वास होता का?
अजिबात नाही. पण आता जसा जसा रिझल्ट येईल तस तसा आता विश्वास बसायला लागलेला आहे.
बघा, आणि मागच्या वर्षीच्या तुलनेनं ह्या वर्षी खर्च कसा आहे ते पण सांगा. मागच्या वर्षी तुम्ही वेलम प्राईम किती वेळा सोडलं होतं, की खर्च किती केला होता?
येलंप्रा गेल्या वर्षी 2 वेळा सोडलं होतं, तरी पण मुळी चेकअप व्हायची, औंधा मुळी फिळी व्यवस्थित चालती, कुठं काय नाही. येलंप्रा काय सोडलेलं नाही, रासायनिक म्हणून काय सोडलेलं नाही, जैविकवर चालू.
सगळं आपलं जैविकवर चालू आहे. मस्त रिझल्ट आहे, एक नंबर.
हो, एक नंबर रिझल्ट.
कळी जर आपण समजा अंदाजे जर ही बघितली तर किती निघली होती आपण ज्यावेळेस पहिला डोस सोडला होता, तर कळी साधारण
साधारण कळी 700 ते 800 कळी आहे. आज जरी मोजली तरी तेवढीच आहे.
बघा, आतापर्यंत अशी कळी बघितली होती का?
हो, ह्याच्या आधी अशी कधीच कळी निघली नाही.
सुरुवातीला आलो प्लॉटवरती म्हणले नुसतं बिगर बेसळूचा कसं काय तुम्ही बाग काढणार, पण ह्यांना मी समजून सांगून सांगून मग ह्यांनी केलं आणि अतिशय चांगलं झालं, म्हणजे मस्त प्लॉट आलाय, आलं चालतं, यात समाधान आहे तुम्ही.
एक नंबर रिझल्ट आहे. हो, ओके.
बाकीच्यांनी वापरलं पाहिजे.
वापरला पाहिजे. थोडंसं आता मी वापरतोय, ह्याच्यातनं काय अनुभव लोक घेत असते ती की कसं होतंय काय नाही, त्यावर अजून फरक पडेल.
हां, चालतं.